I think 46 रुपयाचं हे कलेक्शन आहे. पॅकेजिंग बघून तुम्ही म्हणजे तुम्ही खूप हुशार आहात. मला लक्षात आलं असेल की तुमच्या माइंडमध्ये काय झालं असेल, डोक्यात काय चालत असेल की हे कलेक्शन काय असणार आहे. तसं तर हे कलेक्शन तुम्हाला 23 रुपयापासून स्टार्टिंग होणार आहे. पण ज्या लोकांना व्यवसाय करायचा आहे तर 23 रुपये, 25 रुपये किंवा 29 रुपये किंवा 30 रुपयामध्ये काय वस्तू मिळते? काहीच नाही मिळत. पण तुम्हाला एकदम छानपैकी रेंज वाईज, क्वालिटी वाईज हे प्रॉडक्ट तुम्हाला मिळणार आहे. स्वस्तात जर घ्यायचं असेल ना तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला स्वस्तात दुपट्ट्याचं कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे दुपट्टा म्हणू शकतो, ओढणी म्हणू शकतो. तर आपल्याला हे कलेक्शन 23 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. 23 रुपये झाले, 25 रुपये, 30 रुपये, म्हणजे काहीतरी स्टार्टिंग प्राइस नंतर तुम्हाला क्वालिटी वाईज, रेंज वाईज तुम्हाला इथे सगळे कलेक्शन मिळणार आहे. आपण वन बाय वन एक एक कलेक्शन बघणार आहोत. अगदी सुंदर आणि छान. पहिलंच कलेक्शन दाखवते, अगदी सॉफ्ट आहे. दुपट्टा जरी एकदम लांब लचक असेल ना मंडळी, बघा एकदम लांब आहे, पण जर तुम्हाला सांगून याचं फोल्डिंग हे बघा, एक्झॅक्ट एवढं छोटं फोल्डिंग, म्हणजे दोघं हातात एका हातात सुद्धा येऊ शकतो, एवढं छोटी याची फोल्डिंग आहे. एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन दुपट्ट्याचं मिळणार आहे. मंडळी, तुम्हाला व्यवसाय करायचा असेल ना तर मी तुम्हाला नक्की सांगते, तुम्ही दुपट्ट्याचं कलेक्शन ठेवू शकता. 23 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला दुपट्ट्याचं इथे कलेक्शन मिळणार आहे. वेगवेगळे कॉन्सेप्ट सुद्धा तुम्हाला इथे दुपट्ट्यात मिळणार आहे. आता बघा, बांधणीमध्ये आहे हे, पिवळा आणि लाल कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे. खूप सुंदर कलेक्शन हे पण तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि लेंथ बघा ना, किती मोठी लेंथ तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. आणि दुपट्ट्याची खासियत असते, म्हणजे एक आपण म्हणतो ना की दुपट्ट्यामध्ये जर लेंथ आणि प्रॉपर कट असला तर एकदम व्यवस्थित असतं, कारण ते वेअर करायला एकदम इझी जात असतं. पुढचं कलेक्शन दाखवते नेट मटेरियल मध्ये. बघा, जर एखादा क्रॉप टॉप असेल किंवा लेहंगा असेल, त्याला मॅचिंग साठी जर लेहंग्यासोबत असं दुपट्ट्याचं कलेक्शन हवं असेल तर खरंच हे कलेक्शन बेस्ट आहे. व्हिडिओ कॉलची तुम्हाला इथे फॅसिलिटीज मिळणार आहे. घरी बसल्या तुम्ही हे सगळे कलेक्शन मागू शकतात. अजून मी या ठिकाणी वळते. I think मला हा पूर्ण वाटतं लालच कलर कॉम्बिनेशन आहे. तुमची डिमांड असेल ना की फक्त एक कलर हवाय, काळा हवाय, पांढरा हवाय, लाल हवाय, ते पण सुद्धा तुम्ही इथून पर्चेसिंग करून घेऊन जाऊ शकता. कलर कॉम्बिनेशनचं एकच कलरचा जर दुपट्टा हवा असेल तरी. आता या दुपट्ट्याची लेंथ दाखवते बघा. या दुपट्ट्याची पण लेंथ काय मोठी आहे बाबा, 2-2.25 मीटरचा तुम्हाला दुपट्टा इथे मिळणार आहे. आणि छानपैकी याच्यावर बी टसल्स दिले गेले बघा. लटकन म्हणतो आपण दुपट्ट्याला, जे लटकन असतात ना ते लटकन सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. म्हणजे तुम्ही डिमांड करा फक्त. इथे आल्यानंतर तुम्हाला एक सेल्स पर्सन दिला जातो. तुम्हाला वाटतंय ना की तिथे गेल्यानंतर लँग्वेज प्रमाणे सेल्स पर्सन मिळेल का? बिलकुल सेल्स पर्सन तुम्हाला दिला जातो. मराठी, हिंदी, तेलुगू, तमिळ, तुमची जी पण लँग्वेज असेल, म्हणजे की कम्फर्टेबल तुम्हाला बोलण्यासाठी एक ऍज आपण फ्रेंड म्हणू शकतो, त्या अ फ्रेंड म्हणून सुद्धा तुम्हाला इथे एक सेल्स पर्सन दिला जातो. तुम्ही शेअर करा त्यांच्यासोबत सगळ्या गोष्टी आणि सगळ्या गोष्टी सांगा. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला हे पूर्ण पॅकेट इथे मिळणार आहे.
या पद्धतीने तुम्हाला पूर्ण बंच घ्यावं लागतं. असेल जे काही असेल 25-30 सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण सेट वाईज घ्यावं लागतं. आता बघा, जे लोकांना म्हणजे काहीतरी थोडं चमक धमकचं कलेक्शन हवं असेल तर हे कलेक्शन खरंच बेस्ट आहे. बघा पॅकेजिंग पण किती सुंदर केलेली आहे. तुमचं इम्प्रेशन इथून स्टार्ट होतं. कसं स्टार्ट होतं माहिती का? आपण डिस्प्लेला कसे कलेक्शन आपण ठेवू शकतो. या साईडला मी तुम्हाला दाखवते, इथे बघू शकता, इथे नवरीसाठी म्हणजे की बांधणीचं इथे कलेक्शन असं डिस्प्ले केलेलं आहे. असंच तुम्हाला आपल्या दुकानात मस्त सजून सजून ठेवायचं आहे, जेणेकरून कस्टमर बघितल्यानंतर म्हटलं पाहिजे की हे कलेक्शन हवंय आम्हाला. म्हणून तुम्ही असे कलेक्शन ठेवा की कस्टमरांनी बघितल्यानंतर लगेच कस्टमरच्या लक्षात आलं पाहिजे की खरंच क्वालिटी वाईज, रेंज वाईज खूप सुंदर कलेक्शन आहे. आणि जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये हे पीस दाखवलं, ठीक आहे, तर याचा प्राइस असणार आहे 46 रुपयाला तुम्हाला हा दुपट्ट्याचा कलेक्शन इथे मिळणार आहे. म्हणजे आपण स्टोल पण म्हणू शकतो. आणि आता बऱ्याच गावाकडे पण हे कलेक्शन विकलं जातं 100 रुपयाला, खरंच 100 रुपयाला विकलं जातं. आणि बघू शकता अगदी सुंदर छान याची फोल्डिंग पण आहे, कलर कॉम्बिनेशन पण सगळे छान आहे. आणि याच्या कोडचं नाव आपण बघणार आहोत लाईट घंटी. बघा म्हणजे नाव पण किती सुंदर दिलंय याच्यात, म्हणजे कोड वाईज सिस्टम असते इथे, सगळे बारकोडनी सिस्टम केली जाते. या पद्धतीने तुम्ही बघू शकता. तुम्ही म्हणाल की प्राइस जी आहे तीच मिळेल का? एक्झॅक्ट तुम्हाला इथे म्हणजे बिलिंग करताना इथे सगळं सिस्टम वाईज असतं. बिल करताना हे सगळं कोड वाईज सिस्टमच्या हिशोबानेच बिल केलं जातं. म्हणून तुम्ही या प्लॅटफॉर्म सोबत जुडून विश्वासाने जुडू शकतात. कारण Ajmera Fashion म्हणतं की सन्मान भरी सुंदरता. जर तुम्हाला सन्मानाने आणि सुंदरतेने जगायचं असेल तर खरंच तुम्ही एकदा इथे विजिट करा. इथे A to Z आपल्याला कलेक्शन मिळत असतात होलसेल भावात. नक्कीच आता व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की आता बिझनेस नक्की आम्ही स्टार्ट करू शकतो, ते पण Ajmera Fashion सोबत जुडून. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा आणि अशाच एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा ज्या व्यक्तीला बिझनेस स्टार्ट करायचा आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. तर अशा सुंदर आणि छानच्या व्हिडिओ सोबत भेटेल मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.